चला आज आप अमरावती शहर एक नवीन प्रॉपर्टी घेन आलो आहोत्त के घर हजार स्क्वेर फूट प्लॉट ही अठावन्न लाख रुपये मधे विक्री है संकेत कॉलनी तपोवन परिसर मधे या घर मधे खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असन के घर अठावन्न लाख रुपये मधे विक्री है या घराच्या समोर अशी खूप मोठी जागा आहे ज्यामध्ये आपण आपली कार पार्किंग पण करू शकतो आणि दोन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण या ठिकाणी उपलब्ध आणि या घराच्या समोरील फ्रंटमध्ये सागवानचा सा पंचवीस ते तीस हजार रुपयांचा दरवाजा बसवला आहे जो की सागाच्या प्रेममध्येच बसवलेला आहे आणि संपूर्ण प्रेमसहित या दरवाजाची किंमत पन्नास ते साठ हजार रुपये आहे असा एवन्न क्वालिटीचा दरवाजा या घरामध्ये यांनी बसवलेला या घराच्या संपूर्ण रूम मध्ये यांनी पीओपी केलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि हॉल मध्ये लाइट डिझाईनिंग पीओपी मध्ये केलेली आहे किचन मध्ये गेले असता आपल्याला किचन ट्रॉली आणि गॅसच्या बट्यावरती जवळपास तीन फूट उंच अशी टाईल्स पण यांनी बसवलेली आहे या घराच्या प्रत्येक खिडक्यामध्ये चारही बाजूला टाईल्स लावलेली आपल्याला पाहायला मिळेल हॉलमधून वरती जाण्यासाठी ज्या जा पाया आहेत त्याला पण चांगल्या क्वालिटीची स्टील प्रेम बसवलेली आहे आणि वरती जी स्टील प्रेम आहे त्याच्यामध्ये जो काचेचा ग्लास बसलेला आहे तो पण चांगल्या कंपनीचा आपल्याला पाहायला मिळेल प्रत्येक ग्रुपमध्ये दोन ते तीन बटनाचे स्विच पण बसवलेले आहे या घरामध्ये खूप अशा सुंदर प्रकारचे काम आपल्याला पाहायला मिळेल यामध्ये टाईल्स पण खूप सुंदर प्रकारची आपल्याला दिसते बाथरूम मध्ये गेले असता बाथरूम मध्ये पण पीओपी पी आणि टाईल्स बसवलेली आहे आणि प्रत्येक बाथरूम मध्ये दोन भाग पाडले आहे ज्यामध्ये लॅटिन टॉयलेट आणि बाथरूम अशा दोन भागात आपल्याला पाहायला मिळेल अशा प्रकारचे थ्री बी एच के प्रशस्त घर आपल्याला संकेत कॉलनी तपोवन परिसर परिसरमध्ये अठ्ठावन्न लाख रुपये मध्ये विक्रीस उपलब्ध आहे ज्यांना कोणालाही घर विकत घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास